शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यानं खळबळ उडाली आहे. रविवार दिनांक 2 नोव्हेंबर दुपारी उघड्यावर शौचालयासाठी गेलेल्या रोहन विलास बोंबे वयवर्ष 13 राहणार आंबेवाडी पिंपरखेड याच्यावर बिबट्यानं झडप घालून त्याला ठार केलंय. अवघ्या 15 दिवसांपूर्वी याच गावातील शिवन्या शैलेश बोंबे वयवर्ष 5 हिचा देखील बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. या घटनेनंतर परिसरात लावलेल्या पिंजऱ्यात 4 बिबटे जेरबंद झाले होते, त्यामुळे धोका टळल्याचं मानलं जात होतं. मात्र आजच्या घटनेनं पुन्हा एकदा भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रोहनच्या मृत्यूनंतर पिंपरखेड तालुका जांबूत परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. ग्रामस्थांनी पूर्वीच बिबट्याच्या हल्ल्यांविरोधात आंदोलन केलं होतं. त्यानंतर माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी भेट घेऊन नागरिकांचं सांत्वन केलं व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत उपाययोजना निश्चित करण्यासाठी बैठक घेतली होती. तसेच केंद्रीय वनमंत्र्यांशी बिबट्याच्या नसबंदी आणि इतर उपाययोजनांवर चर्चा झाली होती. तरीही हल्ले सुरूच राहिल्यानं नागरिकांमध्ये वनखात्याविषयी नाराजी व्यक्त केली जाते. 15 दिवसात 2 बालकांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू होणं ही अतिशय दुर्दैवी आणि चिंताजनक बाब आहे. प्रशासन आणि वन विभागानं तातडीनं ठोस उपाययोजना करून नागरिकांचा जीवित धोका टाळावा, अन्यथा संतप्त ग्रामस्थांनी मोठ्या आंदोलनाचा इशारा दिलाय. न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, Aaj 24 Taas, पिंपरखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.